कुणाला बी जमणार नाही आमच्या भुजाची वाय, कुणाला बी जमणार नाही आमच्या भुजाची वाय. आंबूज कोण कोण आहे? आंबूज कट्टर आंबूज पाहिजे बरं का, कट्टर कट्टर आंबूज पाहिजे, कट्टर. तुम्ही नाहीत का आंबूज? मग कोणी हात वर करायचं? मी हात वर झाला पाहिजे. महिला मंडळावर आमच्या आमच्या महिलांवरती कॅमेरा फिरवा. भले भले आले आन मातीमध्ये गेले, काय सांगावं दादा. आर भले भले आले आन मातीमध्ये गेले. कशाला आले होते माहित आहे का? आले होते लहूजी बनाय बनाय, आले होते लहूजी बनाय बनाय. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, ए दादा कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय, कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय. भले भले आले मातीमध्ये गेले, भले भले आले मातीमध्ये गेले, आले होते लहूजी बनाय बनाय, आले होते लहूजी बनाय बनाय. ही एक नंबर डान्स करते बरं का इकडे, जरा जोरदार टाळ्या वाजवा. तू आंबूज आहे ना खरंच? बटन लाव याच्याला. डान्स छान केला आहे, डान्स छान केला. जसं जसं मी म्हणत होतो तसं तसं डान्स झाला पाहिजे. आंबूजासारखा बरं का, खरट. अरे भले भले आले मातीमध्ये गेले, भले भले आले मातीमध्ये गेले, आले होते लहूजी बनाय बनाय, आले होते लहूजी बनाय बनाय. तिकडे बघ कसा एन्जॉय चाललाय पावसात. अरे होऊ दे ना मग, कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय, कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय. क्या बात.
अरे आंबुजाची वाय कशी माहित आहे का? ती काय असं काही बी खाऊन नाही. अंगामध्ये ज्यांच्या आहे वैलाटीचं बळ, अंगामध्ये ज्यांच्या आहे वैलाटीचं बळ, अंगामध्ये ज्यांच्या आहे वैलाटीचं बळ, त्यांच्या पुढं तुम्ही करू नका वळवळ.
त्यांच्या पुढं तुम्ही करू नका वळवळ, त्यांच्या पुढं तुम्ही करू नका वळवळ.
मांगामधी मांग आणि भलती खबर सांग, मांगामधी मांग भलती खबर सांग, समजाच्या पुढं तो नडाय नडाय, समजाच्या पुढं तो नडाय नडाय. मांग काय भेट, जिथं कुणाला काय झालंय माहित नसतं, डिपार्टमेंटला सुद्धा माहित नसतं, त्या अगोदर मांगाला माहित होतंय काय झालंय. जिथाली नाही तिथली खबर, पण नडाय सुद्धा तोच पुढे आहे. म्हणून म्हणायचं आहे मग कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय, कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय.
जमणार नाही अंबुजाची वाई, जमणार नाही अंबुजाची.
हो द्या. हो. एकाला दोघाला तिघाला नाही दादा, एका दोघा तिघाला नाही, लई जणाला भिडला तो नडला त्याला तोडला, लहूजीच्या बापानं तर वाघाला भी फाडला.
लहूजीच्या बापानं तर वाघाला बी फाडला, लहूजीच्या बापानं तर वाघाला बी फाडला,
लई जणाला भिडला जो नडला त्याला तोडला, लहूजीच्या बापानं तर वाघाला भी फाडला.
लहूजीच्या बापानं तर वाघाला बी फाडला, लहूजीच्या बापानं तर वाघाला बी फाडला.
मग तीच आमची जात जणू तलवारीचा पात, तीच आमची जात तलवारीचा पात, चांगल्याची विजिरव खाई खाय, चांगल्याची विजिरव खाई खाय. मग तीच आमची जात जणू तलवारीचा पात, चांगल्याची बिजिरव खाई खाय. मग कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वाय, कुणाला बी जमणार ना आमच्या भुजाची वा.
जमणार नाही अंबुजाची वाय, जमणार नाही अंबुजाची वाय.
चला बघा, शेवटच्या वळीमध्ये गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, ज्याला नाही पटलं, ज्याला नाही पटलं त्याचं खुमर पुदाळ होई. पोरा हो, ए पोरी हो, आपल्या मांगाच्या फारशीमध्ये तोंडाला खुमर म्हणतात, खुमर आहे का नाही? वाद्य जरा बारीक असंच वाजवा बरं का. ज्याला नाही पटलं त्याचं खुमर पुदाळ होई, पुदाळ. ज्याला नाही पटलं त्याचं खुमर पुदाळ होई, मग तसल्याला तर आम्ही कधी हुंगा सुद्धा नाही.
तसल्याला तर आम्ही कधी हुंगत सुद्धा नाही, तसल्याला तर आम्ही कधी हुंगत सुद्धा नाही.
मग नानवाट लिखाण, नानवाट लिखाण, नानवाट लिखाण. नानवाट म्हणजे काय? आमच्या माता बहिणी बसल्यात. नानवाट म्हणजे काय? बया आम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पण तुम्हाला सांगायची लाज वाटायली. नानवाट म्हणजे काय? म्हणजे लय सुंदर. नानवाट म्हणजे चिकन आहे की नाही? नान नान ठिकतंय, नान ठिकतंय म्हणलं की चांगलं दिसतंय. नानवाट लिखाण असत चंदनाच गाणं, नुसतीच नाही हो बडाय बडाय, नुसतीच नाही हो बडाय बडाय, कुणाला बी जमणार ना आमच्या बोजाची वाय, कुणाला बी जमणार ना बारीक आमच्या बोजाची वाय.
जमणार नाही अंबुजाची वाय, जमणार नाही आमची अंबुजाची वाय.
हे भले भले आले मातीमध्ये गेले, भले भले आले मातीमध्ये गेले, आले होते आले होते आले होते लहूजी बनाय बनाय, आले होते लहूजी बनाय बनाय. ओ दादा, अरे कुणाला बी जमणार ना आमच्या बोजाची वाय, कुणा.